नाही आला ना प्रकाश अजून? एवढी माणसं अगत्याने जेवायला आली, ते तरी कसे जेवणार प्रकाश आल्याशिवाय?
केळा
घोडा
गोडा गोडा.
देवा दत्तात्रेय, याला सुखरूप घरी येऊ दे रे. पुढल्या वर्षी लग्नाच्या वाढदिवसाला अमेरिकन पिझ्झा करीन हं नैवेद्याला.
पक्की आला आता तरी जेवायला मिळेल.
प्रकाशराव आले.
म्हणजे काय साहेब घरला आले अजून?
मग तुला वाटलं का तुला दरवाजा उघडायला?
हा.
हा काय दे ना ठेवून अन्नाडी कुठलं.
हा?
कुठं कुठं शोधलंस रे भिकू?
अगं ह्याला काय सापडणार आहे प्रकाश? माझ्या खात्याचीच माणसं शोधून देतील त्याला. उगाच नव्हे, अकरा इन्स्पेक्टर, तेहतीस हवालदार आणि सात जीप गाड्या लावल्यात त्याच्या मागे.
अरे वा,
काय झालं भाऊजी?
माझ्या पोटात कळ आली. I I I.
नाही, जेवायची वेळ झाली की मला सुद्धा असाच त्रास होतो अगदी. आ.
दीपू, मला वाटतं तू या दोघांना जेवायला वाढूनच टाक.
काय?
<laughs> नाही, तुम्ही चला की, नाही ते असी पोचच्या पंक्तीचा लाभ आम्हाला कधी मिळणार आहे?
का करूं सजनी आए न बालम.
दीपू,
माझा पक्कू आला वाटतं.
आला इकडं.
साहेब, आरोपीला पकडून आणलाय.
पकडा पकडा.
शहाण्यांनो, हे माझे जावई आहेत.
साहेब माफ करा, त्रास झाला असेल तर.
त्रास कसला आलाय? तुम्ही फक्त तंगड्या मानेत अडकवून हात मागे बांधलेत आणि बोलता येऊ नये म्हणून पोतऱ्यानं तोंड गच्च बांधलं, याला काय त्रास म्हणताय?
नाही, तरी सुद्धा तुम्ही सुखरूप येऊन पोहोचलात, यात सगळं पावलं.
हा मग, अरे काळजीने दीपावलीचा जीव थाऱ्यावर नव्हता, आम्ही सुद्धा चिंतेत होतो.
I was so upset.
खरंय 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 तुझं म्हणणं मेरी, खरंय.
तिथून ऐकू येतं.
आम्ही जेवलो पण घास उतरत नव्हता घशाखाली.
कोणाच्याच?
तुमच्या पण ना?
हो मग?
वाटलंच मला.
Thank you very much. You have done your duty. You may go.
अगं पण मला एक कळत नाही, एवढा द्राविडी प्राणायाम कशासाठी केलास?
अरे तुझा कुठंच पत्ता लागेना.
तुला चिठ्ठी नाही मिळाली? त्यात स्पष्ट लिहिलं होतं मी लार्सन अँड टुब्रोच्या साईटवर फोटोग्राफी सेशनसाठी जातोय, रात्री नऊ वाजता येईल, स्पष्ट लिहिलं होतं.
अगं, ग, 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 ग.
याला काय झालं आता?
माफ करा, साहेब, माफ करा.
काय झालं?
अहो अहो मेरीचं सँडल घेण्याच्या गडबडीत मी चिठ्ठी द्यायची इसरूनच गेलो पाक.
हा?
त्या सँडल टक्कर फोडा माझं.
कुठे आहे ते?
हे काय?
लाथ घालीन धरून. सँडल नाही, चिठी दे.
ठीक आहे.
हा.
नाही हं काका, माझी चिठी नाही हो वाचायची.
चला चला, कमॉन मेरी.
चला मंडळी चला.
गेले सगळे. चला.
अरे मी एस एन डी टीची होम सायन्सची स्कॉलर,
हा हो, मग आता काय त्याचं
मला शोभतं का हे?
काय शोभायचंय?
नवऱ्याला उपाशीच ठेवते मी.
हे बघ, आता रात्रीचे बारा वाजलेले आहेत. ह्याच्या पुढे दोन तास स्वयंपाक करणार, त्यानंतर आग्रह कर करून मला खायला घालणार, मग मी झोपणार.
हो हो ना, हो.
चला. हो म्हणते.
अरे पण तुला उपाशीच ठेवायचं म्हणजे.
आधा है चंद्रमा रात आधी, रहन जाए तेरी मेरी बात आधी.
अय्या,
आधी आधी राहिली. अरे काय झालं काय तुला?
अरे मी मोठ्या हौसेनं सगळ्यांसाठी केक केला होता, गोंधळात विसरलेच.
मग मग संक्रांतीचं वाण वाटतात तसं प्रत्येकाच्या घरी जाऊन केक वाटणारच की काय?
नाही रे, तुझ्यासाठी आणते.
हा मग नको नको, माझ्यासाठी नको.
उपाशीच कसा झोपणार आहेस तू?
अगं माझ्या पोटाची काळजी नको करू. परमेश्वरा, अरे खाऊ घालण्यापेक्षा इतर अनेक महत्वाची कर्तव्य बायकोची असतात हे हिला कधी कळणार आहे रे? आता ही केक आणणार, मग मी खाणार आणि मग <laughs> जाऊ दे, खाऊन झोपा. क्या बात है, क्या बात है. तुला सांगतो भिकू, आपल्या जाहिरातीच्या धंद्यात या शिलासारखं दुसरं मॉडेल नाही यार.
हा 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 अगदी बरोबर आहे साहेब तुमचं.
<laughs> फोटोग्राफीत आपला हात कोणीच धरू शकत नाही.
मेरी हा हे काय टपाल चालत होतो.
हे काय करतो रे? टपाल?
होय,
हा, वाजले किती रे?
लंच टाइम झाले की साहेब.
झाला का?
हा
ए माझा जरा डबा खाऊन घे.
हा खरं सांगू का साहेब, तुमचं काम म्हटलं की नाही म्हणे जरा जीवावरच येते.
अरे वा, सोटा कंपनीचं लेटर आलेलं दिसतंय. काय म्हणतायत? टीप ऍडव्हर्टायझिंग.
डबा खाल्लास का?
हो हा, हो खातोय. बदाम मस्त झालेत.
बदामाचं काय रे, पण सीताफळांच्या बियांचा चिवडा तसा करायला त्रासाचाच आहे, पण आहे रुचकर पदार्थ.
हा?
हम्म प्रथम चार सीताफळं पिकलेली घ्यायची, सगळ्या पांढरा गर काढून टाकायचा, मग सगळ्या बिया स्वच्छ पुसून घ्यायच्या आणि मग मंद गॅसवर सगळ्या बिया नीट उकडून घ्यायच्या. टरफलं सुटी होतात, ती काढून टाकायची. मध्यम आकाराचे दोन कांदे, चार पाकळ्या लसूण, थोडे दालचिनी, एक पाव काजू, अर्धा पाव बेदाणे,
Fantastic, superb.
Soup बसला तरी किचकट किती.
Oh God. <laughs> Hello, ए दीपा, नाही नाही माझं ऐकून घे.
आणि मग
हे बघ, हे जगप्रसिद्ध सोटा कंपनीचं मला हे काम मिळतंय. हो अगं हे काय निमंत्रण सुद्धा आलंय. हे बघ, मला उद्याच मुंबईला जावं लागतंय चार दिवसासाठी.
चार दिवसांसाठी? बरं बरं. हा, वर थोडं खोबरं आणि कोथिंबीर पेरायची. कसा लागला खाताना?
सीताफळांच्या बियांचा चिवडा कसा काय झालाय? अरे वा.
नो.
हा हा हा. हो हो हो.
कसला आवाज येतोय? हे हे फोन पण असलेच अगदी वेळेवर बिघडतात. एक दोन तीन चार. झक्कास.
काय जकास झालंय?
आज तू लवकर आलास
जाऊ का परत?
असं म्हंटलंय का मी?
<laughs> हे काय
असं काय करतोस?
काय?
चार दिवस तू बाहेरगावी जाणार आहेस ना, चार दिवसाचे डबे.
हो या.
हे काय आणलंस?
आता चार दिवस मी बाहेरगावी जाणार. तू माझ्यासाठी एवढं केलंस, मी थोडस नको का करायला?
हो. हम्म. हम्म.
<laughs> हे बघ, मी बाहेर गेल्यावर तू माझ्या आठवणीनं रडणार. मग हात रुमाल नको, चारच डझन आहेत, तासाला एक पुरतील ना?
हो रे,
<laughs>
इथे माझा जीव जातो आणि तुला मस्करी सुचते.
अगं अगं अगं, आत्तापासून काय रडायला लागतेस? हे बघ, आपण असं करूया.
बोलू नको माझ्याशी तू.
हे बघ हे बघ, आत्तापासून तू रडणार असशील ना तर तात्पुरता दुसरा टॉवेल घे, सगळे रुमाल संपून टाकशील.
पुन्हा पुन्हा मस्करी करतोस.
वेडी आहेस वेडी.
You rascal,
नाही नाही, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय.
you scoundrel.
Good. सोटा सँडलचा अजून एक उपयोग. <laughs>
काय म्हणाला
मारलं नाही त्याबद्दल thanks. नाहीतर व्हायचं काय, सोटा कंपनीच्या जाहिरातीची सुरुवात जोडे खाऊनच व्हायची. <laughs>
तुम्ही? सोटा कंपनीची ऍड करताय?
हो ना, अहो त्याचाच विचार करत बसलो होतो. तेवढ्यात तुम्हाला दुडक्या चालीने येताना बघितलं, डोक्यात आयडिया चमकली आणि नकळत फोटो काढला गेला. हो सॉरी हा. नाही, तुमचं ऑब्जेक्शन असेल तर या निगेटिव्ह तुम्हाला काढून देतो, पण मला वाटतं राहू द्यावे ना, छान फोटो येतील. अरे मुळातच तुम्ही इतक्या सुंदर असताना आपण बसायचं का सावलीत?
माझ्या मते तुम्ही मॉडेलिंग करायला पाहिजे. आमच्या कंपनीचा हा मुख्य ना सोटा.
काय म्हणालात?
सोटा म्हणजे सोकाजीराव टाकळकर, मिस्टर टाकलू.
<laughs>
हा, एकदम ब्रिलियंट माणूस आहे. आपल्याला सॉलिड आवडला. त्या टाकल्याला सुद्धा तुमच्यासारखं मॉडेल त्याच्या जाहिरातीत निश्चितच आवडेल.
हम्म. <laughs> Business is a pleasure.
Yes.
<laughs> तुमची एजन्सी?
नाही, एजन्सी लहान आहे, पण काम कितीही मोठं असलं ना तरी ते मी करू शकतो.
हे मॉडेल तुम्हाला कुठे मिळालं?
आवडलं ना? आवडलं की नाही तुम्हाला? अहो मला सुद्धा आवडलं, आणि त्या स्वभावाने तर अतिशय चांगले आहेत. अहो माहीत तर असणारच, कारण तुम्हाला कसं माहीत?
मला माहिती आहे, कारण मी तिचा बाप आहे.
हा बाप बापरे.
हम्म. मी जरी गॉन केस असलो ना मिस्टर प्रकाश मनोहर, तरी तुमच्यासारखा मूर्ख पद्धतीनं वागलो नसतो.
I am sorry sir, very sorry.
Mister Prakash Manohar, एखाद्या सुंदर आणि तरुण मुलीशी बोलताना मी तिचं नावगाव विचारलं असतं
Oh oh
आणि तिच्या बापाला तिच्याच तोंडावर टकलू म्हणायचं टाळलं असतं.
हो I am. नमस्कार, येतो मी.
हा चेक घेऊन जा.
कसला स्क्रॅपचा?
नाव माझ्या मुलीला मॉडेलिंग बद्दल दिलेला तुमचा cheque.
मग
Come on, take it away.
हो हो.
Foolish.